सर, तुमचं नाव सांगा.
बद्री राजाराम सानप.
अ, गाव?
वेलतुरा.
अ, तालुका?
तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली.
अच्छा, बरं, ह्या आर पी एचची माहिती तुम्हाला कुणी दिली?
पाहुण्यांनी दिस.
काय नाव त्यांचं?
रंगनाथ तुकाराम सोशी.
सुसे. अच्छा, ते कुठले?
लो शिंदी, लोणारजवळ.
अच्छा.
हं.
बरं, या आर पी एचचा वापर तुम्ही या हळदीवरती किती दिवसापूर्वी केला?
पंधरा दिवस झाले.
अच्छा.
हो.
आणि याचे रिझल्ट तुम्हाला कसे कळाले?
चांगले आहेत याची रिझल्ट.
बरं, याची वाढ, फुटवे आणि क्वालिटी?
सध्या वाढ गीड चांगली समजे, क्वालिटी चांगली.
बरं, हे ड्रीपला सोडलं का फवारलं तुम्ही याच्यावरती?
याला ड्रिपला सोडलं.
अच्छा.
हं. नाही, ड्रिपला सोडलं.
बरं, या हळदीपेक्षा, तुमच्या हळदीपेक्षा इतरांच्या हळद कशी वाटली तुम्हाला? म्हणजे याच्यात आणि त्याच्यात कशी क्वालिटी वाटली?
नाही, हिच्यात चांगली क्वालिटी.
अच्छा, याच्यात चांगली क्वालिटी.
तिच्यात हो.
अच्छा, बरं, इतर ह्या आर पी एसचा तुम्ही इतर लोकांना कसा संदेश देणार बा की ह्या आर पी एसच्याबद्दल काय सांगणार?
या आरपीच्याच म्हणजे चांगलं औषध आहे हे.
अच्छा आणि
याच्याहून फरक पडला चांगली, करपा गिरपा तेवढा करपा नाही, काय नाही.
अच्छा. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
हम्म.